वैष्णवीची आत्महत्या नव्हे तर खून झाल्याचा संशय रिमांड कॉपीमधून व्यक्त करण्यात आलेला आहे. वैष्णवीच्या शरीरावर मारहाणीच्या अनेक खुणा समोर आल्यात. पाईपनं वैष्णवीला मारहाण झाल्याचं तपासामधून समोर आलंय. वैष्णवीचा पैशांसाठी छळ झाला. लग्नावेळी दिलेली फॉर्च्युनर कार ही जप्त करण्यात आलेली आहे. वैष्णवी प्रकरणी रिमांड कॉपी झी 24 तासच्या हाती आलेली आहे. रिमांड कॉपीमध्ये काय आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. गुन्हा महिला अत्याचार विरोधाचा गंभीर स्वरूपाचा आहे. वैष्णवीच्या अंगावर मारहाणीच्या खुणा आहेत. महिलेचा खून झाल्याचा संशय आहे. वैष्णवीच्या शरीरावर मारहाणीच्या अनेक खुणा आहेत. वैष्णवीला वेगवेगळ्या हत्यारांनी मारहाण झाल्याचं समोर आलंय. वैष्णवीला पाईपनं देखील मारहाण झाली. आरोपींकडून वैष्णवीचा पैशांसाठी छळ करण्यात आला. लग्नाच्या वेळी
वैष्णवी हगवणे हुंडाबळी प्रकरणात फरार आरोपी सासरे राजेंद्र तुकाराम हगवणे आणि दीर सुशील राजेंद्र हगवणे यांना आज पहाटे पोलिसांनी अटक केली आहे. दोन्ही आरोपी गेल्या 7 दिवसापासून फरार होते. बावधन परिसरातून आज पहाटे राजेंद्र आणि सुशीलला ताब्यात घेण्यात आलंय. अशातच आता सुशील हगवणे याचा 1 वर्षापूर्वीचा कांड समोर आलाय. काही दिवसांपूर्वी बैलासमोर गौतमी पाटीलचा कार्यक्रम आयोजित केल्याचा व्हिडिओ समोर आला होता. तो कार्यक्रम आयोजित करणारा दुसरा तिसरा कोणी नसून वैष्णवी हगवणेचा आरोपी दीर सुशील हगवणे आहे. मुळशीत विवाहाच्या अगदी कार्यक्रमानिमित्त नृत्यांगना गौतमी पाटीलच्या नृत्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाच्या वेळी बावऱ्या बैल गौतमीच्या स्टेज समोर बांधला होता आणि त्यापुढे गौतमी नृत्य सादर करत होती. मुळशीतील सुशील हगवणे युवा मंच बावऱ्या फॅन्स क्लबनं हा कार्यक्रम आयोजित केला होता. हे प्रकरण चांगलंच गाजलं होतं. अशातच आता सुशील हगवणेचा या प्रकरणात कार्यक्रम झाल्याचं बघायला मिळतंय. वैष्णवीच्या कुटुंबियांकडून त्यांनी हुंडा म्हणून घेतलेली तब्बल 48 लाख रुपये किमतीची फॉर्च्युनर कार पोलिसांनी जप्त केली आहे. या व्यतिरिक्त देखील ते पैशाचा नेहमी माज दाखवायचे आणि त्यामुळे ग्रामस्थ देखील त्रस्त होते. एकूणच फुकटच्या पैशावर हगवणे कुटुंबियांचा माज आता अंगलट आलाय. पण वैष्णवीच्या दिराचा आणखी एक प्रकरण समोर आलाय. याच वैष्णवीच्या दिरानं बैलासमोर गौतमीचा नाच आयोजित केला होता. दरम्यान राजेंद्र तुकाराम हगवणे यांनी मुलीच्या घरच्यांकडून 51 तोळे सोने, फॉर्च्युनर गाडी, चांदीची भांडी घेतली. एवढंच नाही तर सनीज वर्ल्ड या ठिकाणी लग्न करून देण्याच्या बोलीवर मुलीशी लग्न करून दिलं, अशी माहिती FIR मधून समोर आली आहे. लग्न
तर वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणात आतापर्यंत नेमकं काय काय घडलंय, कसा आहे घटनाक्रम बघूयात.
तर 17 मे रोजी हगवणे कुटुंबावर गुन्हा दाखल झाला. सासू, नणंद आणि नवरा शशांकची कोठडीत रवानगी करण्यात आली. 26 एप्रिलपर्यंत तिघांची कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. गुन्हा दाखल होताच हगवणे बावधनच्या मुहूर्त लॉन्समध्ये लपून बसले. हगवणे कोल्हापूर आणि पवना डॅम परिसरात गेल्याची सुद्धा माहिती मिळाली. तळेगाव दाभाडे आणि त्यानंतर स्वारगेटमध्ये हगवणे दिसले होते. हगवणे पितापुत्रांचा हॉटेलमध्ये जेवणावर ताव मारल्याचा सुद्धा व्हिडिओ समोर आला. सीसीटीव्हीद्वारे पोलिसांनी आरोपींना ट्रॅक केलं. आज पहाटेच हगवणे पितापुत्राला स्वारगेट परिसरातून अखेर अटक झाली. हगवणेंना बावधन पोलीस ठाण्यात आणलं गेलं आणि दोघांनाही आता दुपारी शिवाजीनगर कोर्टात हजर केलं जाणार आहे.
Download ShareChat.
इथे घरात आल्याच्यानंतर आम्हाला लगेचच फोन आला की वैष्णवी गेली. आज त्या बाळाची काय अवस्था आहे, बाळ कुठे आहे ते पण आम्हाला माहिती नाहीये.
खूप खूप आनंदाने लग्न लावून दिलं होतं आपण त्याचं, पण
लग्न लावून दिलं. एवढं स्वप्नात पोरगी एवढी हौस हौसाने सगळं सगळं करायची. आली की आता जाताना तिने स्वतःला साडी घेतली, सासूला सुद्धा साड्या घेऊन गेली ती. न्याय द्या, माझ्या मुलीला न्याय द्या. आज त्या नराधमाला शिक्षा करा, त्याला सोडायचं नाही, संपूर्ण कुटुंबाला सोडायचं नाहीये.
सासूने आणि नंदेने तिला घरात तिच्या मारली, तिच्या तोंडावरती थुंकली तिच्या तोंडावरती आणि मारत मारत घरी आणली. घरी आणल्यानंतर आता मी नंदेच्या पण आणि सासूच्या ह्या कोपऱ्यात तिथे त्या इथंच बसलेल्या होत्या, त्यांच्या पायाही पण 4 वेळा त्यांना विनंती केली. कोणाला कोणाच्या वडिलाला वाटत नाही की मुलीचा संसार तुटावा म्हणून.
पुणे येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते राजेंद्र हगवणे यांची कालच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून सर्व पद किंवा सदस्यत्वातनं त्यांना मुक्त करण्यात आलेले, त्यांची हकालपट्टी करण्यात आलेली आहे. खरं तर त्यांच्या घरात जी घटना घडली आहे ती एक मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे. याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सर्वप्रथम निषेध करते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मागणी हीच आहे की वैष्णवी हगवणेला न्याय भेटला पाहिजे. तिच्या विरोधात ज्यांनी ज्यांनी तिला त्रास दिलाय त्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे, अशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मागणी आहे. अजितदादांनी नेहमीच अनेक भाषणामधून सांगितले, माझा पदाधिकारी, माझा कार्यकर्ता जर कुठं चुकीचा वागत असेल तर त्याला टायरमध्ये घेऊन मारलं पाहिजे, अशा अनेक वेळा भूमिका अजितदादांनी स्पष्ट केलेल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अशा कुठल्याही घटनेला पाठीशी घालण्याचं काम करत नाही.
कालच अजितदादांनी पुणे सीपीसी
वैष्णवी हगवणेचा जो दुर्दैवी मृत्यू झाला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पूर्ण संवेदना तिचे आई वडील कुटुंबियांबरोबर आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये जो कोणी तिच्या मृत्यूसाठी दोषी असेल याच्या विरुद्ध कडक कारवाई पोलीस करतील. महिला आयोगाच्या अध्यक्षा सौ रुपालीताई चाकणकर यांनी सुमोटो FIR देखील दाखल केलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्पष्ट भूमिका आहे की पोलीस तपासामध्ये जे जे दोषी आढळतील त्यांच्या विरुद्ध कडक कारवाई ही झालीच पाहिजे. महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्यामध्ये हुंडाबळीच्या विरुद्ध कुठल्याही प्रकारचं म्हणजे झिरो टॉलरन्स अगेन्स्ट डॉवरी अशा प्रकारची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे. आमचे पदाधिकारी असो नसो, ते जर वैष्णवीच्या मृत्यूसाठी जबाबदार असतील तर राजेंद्र हगवणे, त्यांचा मुलगा, त्यांची पत्नी, त्यांची मुलगी, त्यांचा दुसरा मुलगा, संपूर्ण कुटुंबाविरुद्ध कारवाई झाली पाहिजे, ही स्पष्ट भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे. हा प्रकार एवढा संवेदनशील आहे की कुठल्याही प्रकारचं राजकारण ह्याच्यावर होता कामा नये. आणि राष्ट्रवादीचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, उपमुख्यमंत्री व पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय अजितदादा पवार तर अत्यंत संवेदनशील व्यक्ती आहेत. काल नांदेड इथे एखाद्या चुकीच्या प्रवृत्तीच्या माणसाचा पक्षप्रवेश झाला म्हणून त्यांनी दिलगिरी व्यक्त केली. त्यामुळे अशा
तर हे वैष्णवीचे काका वैष्णवीच्या बाळाला घेऊन इथे मीडिया पुढे आलेले आहेत. 16 तारखेपासून तिचं बाळ बेपत्ता होतं. अखेर सतत याचा पाठपुरावा केल्यानंतर आणि वैष्णवीचे वडील अनिल कसपटे यांनी बाळाची कस्टडी मागितल्यानंतर अखेर बाळ आज त्यांच्या ताब्यात देण्यात आलेलं आहे. मात्र तिच्या काकांकडून आत्ताच प्रतिक्रिया देताना अज्ञात व्यक्तीनं बाणेर हायवेला हे बाळ आमच्या ताब्यात दिल्याचं सांगितलंय. अखेर वैष्णवीचं बाळ हे तिच्या कुटुंबियांकडे, तिच्या आई वडील आणि काकांकडे सोपवण्यात आलेलं आहे. हे बाळ तरी आता सुरक्षित राहावं अशी मागणी त्यांच्याकडून करण्यात आली होती, म्हणूनच हे बाळ आमच्याकडे सोपवा असं त्यांचं म्हणणं होतं. अखेर वैष्णवीचं हे 9 महिन्यांचं बाळ तिला तिच्या कुटुंबियांकडे सोपवण्यात आलेलं आहे. बाळ तिच्या आजोबांकडे सोपवण्यात आलेलं आहे. याची